आज मी बनवते मिक्स लोणचं. हिरवी मिरची, आलं, लसूण घेतलेले आहे. बडीशूप, जिरं, मोहरी, व्हिनेगर, हळद, मीठ, तेल घेतलेलं आहे. सरसोचं तेल घेतलेलं आहे आणि झटपट 15 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे. तर एका कटोरीमध्ये जिरं, मोहरी आणि बडीशूप काढून घेतलेला आहे, एकजीव करून घेतलेला आहे. तो आपण भाजून घ्यायचा आहे. खरपूस होईपर्यंत भाजायचा आहे. म्हणजे आपल्याला तडतड जोपर्यंत आवाज येतो तोपर्यंत भाजायचा आहे. भाजल्यानंतर त्याची पावडर करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्याच भांड्यामध्ये मी आलं आणि लसूण अशी बारीक करून घेतलेली आहे. भडभडीत इकडे बघू शकता. मी ज्या पद्धतीने केले त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा करा. त्याच भांड्यामध्ये मी हिरवी मिरचीसुद्धा वाटण करून घेतलेलं आहे. ते सुद्धा असं मोठं मोठंच वाटलेलं आहे. तुम्ही ह्याच पद्धतीने वाटण करून घ्यायचं आहे असं मोठं मोठं. दुसऱ्या पातेल्यामध्ये मी मसाला काढून घेतलेला आहे. त्याच्यात मीठ, हळद टाकलेला आहे, व्हिनेगर आणि सरसोचं तेल वापरलेलं आहे आणि इकडं असं मस्तपैकी लोणचं तयार झालेलं आहे. चला तर बाय.